शेगाव शहर पोलीस ठाण्यात शेत कंपाउंडचे लोखंडी अँगल चोरीचा गुन्हा दाखल. शेगाव शहर पोलीस ठाण्यात कायम अप क्रमांक 539/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता नुसार अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सोमप्रकाश केसरदेव मुरारका, वय 76 वर्ष, व्यवसाय शेती, सेवानिवृत्त शिक्षक, राहणार गांधी चौक, शेगाव यांनी दिलेल्या माहितीनुसार, त्यांच्या शेगाव भाग क्रमांक 2 मधील सर्वे नंबर 317/1 येथील शेतातून 39 नग लोखंडी अँगल किंमत अंदाजे ₹20,000 चोरीस गेले आहेत. ही घटना दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6.00 वाजता ते दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10.00 वाजेपर्यंत दरम्यान उघडल्याचे समजते. फिर्यादींनी चोरीची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी शेत गाठले असता 128 पैकी 39 लोखंडी अँगल गायब असल्याचे दिसून आले. फिर्यादीच्या तोंडी रिपोर्टावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपासाचे काम पोलीस कॉन्स्टेबल निलेश गाडगे यांच्याकडे सोपवण्यात आले आहे. दाखल अधिकारी म्हणून police head constable Shyam Aghav यांनी नोंद केली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. समाचार मराठी समाचार न्यूज 24 ताससाठी आमीन शेख, सह संपादक, शेगाव.